Dip's Art Passionमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. रोजच्या वापरातली ही तांब्याची भांडी अगदी सोप्या पद्धतीने ही स्वच्छ केल्यानंतरचा हा रिझल्ट तुम्ही पाहत आहात. मैत्रिणींनो, आजच्या व्लॉगमध्ये आपण तांब्याच्या भांड्यांना गंज कसा चढतो, त्यामागची काही शास्त्रीय कारणं, तांब्याची भांडी स्वच्छ करण्याच्या सोप्या पद्धती आणि तांब्याच्या भांड्यामधून आंबट पदार्थांचं सेवन का करू नये या गोष्टी थोडक्यात पाहणार आहोत. तांब्याची भांडी स्वच्छ करून वापरायला लागल्यानंतर दोन ते तीन दिवसांनी त्यावर हिरवट तपकिरी रंगाचे डाग दिसायला लागतात. आता हे डाग म्हणजेच तांब्याच्या भांड्यांचा गंज, ऑक्सिडेशन किंवा करोजन. तांब्याच्या भांड्यांवरचे हिरवे डाग किंवा गंज कसा तयार होतो ते पाहूया. तांब हा धातू दमट हवेबरोबर संयोग करतो, ज्यामध्ये पाणी, कार्बन डायऑक्साईड आणि ऑक्सिजन असतो. या संयोगातून कॉपर कार्बोनेट तयार होतं. आता कॉपर कार्बोनेटविषयी थोडं जाणून घेऊया. तांब्याच्या भांड्यावर तयार झालेल्या कॉपर कार्बोनेटच्या थरामुळे तांब्याच्या भांड्यांचा छान चमकदारपणा असतो तो जाऊन हिरवट रंगाचा एक थर तांब्याच्या भांड्यांवरती येतो. कॉपर कार्बोनेट हे मुळात बेसिक किंवा अल्कलाईन गुणधर्माचं असतं. त्याचा थर काढण्यासाठी ॲसिडिक गुणधर्म असलेले पदार्थ जसे की व्हिनेगर, लिंबू, चिंच किंवा आमसूल वापरलं जातं. व्हिनेगर, लिंबू, चिंच किंवा आमसुलामध्ये सौम्य ॲसिड असून हे ॲसिड कॉपर कार्बोनेटचा थर विरघळवून टाकतात की ज्यामुळे आपलं तांब्याचं भांडं छान चकचकीत आणि स्वच्छ होतं. लिंबू, चिंच, व्हिनेगर किंवा आमसूल हे मिठाबरोबर किंवा मीठ आणि कणकेची पेस्ट करून वापरलं जातं. आता लागणारं साहित्य पाहूया. व्हिनेगर, चिंच, आमसूल, लिंबू, त्यानंतर खडेमीठ आणि कणिक किंवा गव्हाचं पीठ.
आता पहिल्यांदी आपण हा तांब्याचा कलश, ज्याच्यावर तुम्ही हिरवट तपकिरी रंगाचा गंज पाहत आहात, तो आपण व्हिनेगरनी छान चकचकीत आणि स्वच्छ करणार आहोत. त्यासाठी मी व्हिनेगर घेतलं आहे. दोन ते तीन चमचे कणिक घालती आहे. व्यवस्थित हलवून छान अशी पेस्ट तयार करूया. यात थोडं खडे मीठ घालती आहे. खडे मीठ ॲब्रेसिव्ह किंवा घासणीसारखं ॲक्ट करतं. आपल्याला व्हिनेगर, कणिक आणि मिठाची अशा पद्धतीची पेस्ट तयार करायची आहे की जी आपण भांड्यावर थोडी व्यवस्थित लावून सगळीकडनं घासू शकतो. आता या तांब्याच्या कलशावर ही पेस्ट या घासणीच्या साहाय्याने सगळीकडून लावून आणि व्यवस्थित घासून घेऊया. आता व्हिनेगर म्हणजेच ॲसेटिक ॲसिड की जे अगदी माइल्ड ॲसिड आहे, त्या माइल्ड ॲसेटिक ॲसिडमुळे बेसिक गुणधर्माचा हा कॉपर कार्बोनेटचा थर न्यूट्रलाइज होऊन विरघळून जातो आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपलं तांब्याचं भांडं घासता घासताच छान स्वच्छ आणि चकचकीत झालं आहे, पाहू शकता. कलशाच्या आतल्या बाजूनी सुद्धा ही पेस्ट सगळीकडून लावून व्यवस्थित घासून घ्यायची आहे. आता आपला कलश छान घासून झालेला आहे. तो नळाखाली पाण्याने व्यवस्थित धुवून घेऊया. पाहू शकता आपला तांब्याचा कलश छान स्वच्छ आणि चकचकीत झाला आहे. त्याच्यावरचा सगळा कॉपर कार्बोनेटचा थर हा निघून गेलेला आहे. कोरड्या फडक्याने पुसून घेऊया.
आता हा पुढचा कलश चिंचेच्या साह्याने छान स्वच्छ चकचकीत करून घेऊया. यासाठी मी थोडी चिंच घेतली आहे. दोन ते तीन चमचे परत कणिक घेतली आहे. थोडं पाणी घालून एकत्र करून घेऊया. आणि सगळीकडनं ही चिंच, पाणी आणि कणकेची पेस्ट आपल्या कलशाला लावून घेऊया. पाहू शकता, ही पेस्ट लावता लावताच आपला कॉपर कार्बोनेटचा थर विरघळायला लागला आहे. चिंचेमध्ये असणाऱ्या टार्टारिक ॲसिडमुळे आपला बेसिक गुणधर्माचा कॉपर कार्बोनेटचा थर न्यूट्रलाइज होऊन विरघळून जात आहे, पाहू शकता. आता आपला कलश आतल्या बाजूनी पण स्वच्छ होण्यासाठी ही चिंच आणि कणकेची पेस्ट आपण या भांड्यामध्ये थोडा वेळ ठेवणार आहोत. थोडं पाणी घालून ठेवूयात. असं केल्याने चिंचेमधलं टार्टारिक ॲसिड तांब्याच्या भांड्याचा जो आतला कॉपर कार्बोनेटचा थर असतो त्याला न्यूट्रलाइज करून तो थर विरघळवून टाकतो. पाच ते दहा मिनटं तसंच ठेवून कलश आपण छान स्वच्छ धुवून घेऊया. पाहू शकता, चिंच आणि कणकीच्या साहाय्याने स्वच्छ केलेला हा तांब्याचा कलश छान चकचकीत झाला आहे. स्वच्छ फडक्याने पुसून ठेवूया. आता पुढे जाऊया. हे भांडं आणि निरांजन आपण आमसुलानी स्वच्छ करणार आहोत. त्यासाठी आमसुलं, खडे मीठ, कणिक आणि थोडं पाणी घालून छान व्यवस्थित एकत्र करून घेऊया.
आणि हे तयार केलेलं मिश्रण आपल्या निरांजनीवर आणि भांड्यावर सगळीकडून छान घासून घेऊया. आमसुलामध्ये सायट्रिक ॲसिड असतं आणि हे सायट्रिक ॲसिडसुद्धा बेसिक गुणधर्माचा कॉपर कार्बोनेटचा थर न्यूट्रलाइज करून त्याला विरघळवून टाकतो. आणि पाहू शकता त्यामुळे हिरवट तपकिरी रंगाचा थर जाऊन आपले तांब्याचे निरांजन आणि भांडं छान चकचकीत आणि स्वच्छ होत आहे. पाहू शकता आमसूल, कणिक आणि मिठाच्या साह्याने ही भांडी पण छान स्वच्छ आणि चकचकीत झाली आहेत. त्याच पद्धतीने हे पुढचं भांडं पण लिंबाच्या साह्याने आपण स्वच्छ करणार आहोत. यासाठी या अर्ध्या लिंबाचा मी रस काढून घेते आहे. थोडं खडे मीठ घेऊयात आणि या घासणीने हे मिश्रण सगळीकडनं घासून घेऊयात. लिंबामध्ये पण सायट्रिक ॲसिड असतं. आता इथे मी थोडी कणिक घालतीये आणि लिंबाचा रस, कणिक आणि मिठानी हे भांडं स्वच्छ करून घेऊया. माझ्या मताप्रमाणे तांब्याचं भांडं स्वच्छ पहिल्यांदी आमसूल, त्यानंतर व्हिनेगर, त्यानंतर चिंच आणि सगळ्यात शेवटी लिंबू. म्हणजे तांब्याचं भांडं आमसूल जास्त चांगल्या पद्धतीने स्वच्छ आणि चकचकीत करू शकतं. आता तांब्याच्या भांड्यांमध्ये कोकम किंवा लिंबू सरबत, ताक वगैरे अशा आंबट पदार्थांचं का सेवन करू नये ते पाहूयात. आता आपण आधी पाहिलं आहे की लिंबू, कोकम, ताक किंवा चिंच यामध्ये सौम्य ॲसिड असतं. या ॲसिडची तांब्याच्या कॉपर कार्बोनेट या हिरव्या थराबरोबर रिॲक्शन होते आणि त्यामधून जो पदार्थ तयार होतो त्यामुळे नॉशिया, वॉमिटिंग अशी लक्षणं दिसून येतात. म्हणून तांब्याच्या भांड्यांमध्ये आंबट पदार्थांचं सेवन करू नये.
तर असा होता आजचा तांब्याच्या भांड्यांच्या मेंटेनन्सचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमधली कोणतीही गोष्ट तुम्हाला आवडली असेल, उपयोगी वाटली असेल तर आजच्या व्हिडिओला आवर्जून लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर ब्लॅक कलरचं बटन प्रेस करून Dip's Art Passion या आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा. भेटूयात लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.